नमस्कार मित्रांनो, अवकाळी पावसाने ठिकठिकाणी कापसाचे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचे कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि या कापसाचा पीक विमा संदर्भात आज महत्त्वाचे असे अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कापूस पिकाच्या नुकसानीसाठी क्लेम करण्यात आला होता. तसेच आपण दोन हजार तेवीस या वर्षात जर बघितलं तर सोयाबीन या पिकासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. तर काही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सोयाबीन पिकासोबतच कापसाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा, त्यांना अग्रिम रक्कम देण्यात यावी याबाबत देखील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. परंतु अद्याप देखील पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी यांना अग्रिम पीक विमा रक्कम म्हणजेच पंचवीस टक्के विमा रक्कम अनुदान कुठल्याही शेतकऱ्याला मिळालेले नव्हते. तसेच अनेक ठिकाणी पीक विमा तक्रारी करून सुद्धा शेतकरी यांच्या ज्या तक्रारी पीक विमा कंपनीने नाकारलेल्या होत्या. आणि आपण बघितलं असेल की नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झालेली गारपीट यामुळे फळबागा बरोबर कापूस पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आणि याच पार्श्वभूमीवर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्यांनी पीक विमा तक्रार करत असताना कापूस पिकाची माहिती त्यांनी कापूस फुटलेला आहे, वेचणी चालू आहे असे नुकसान करत्यावेळेस तक्रारीमध्ये दाखवले. म्हणजेच त्यांनी पीक विमा नुकसानीची तक्रार करताना हार्वेस्टेड आहे असे ऑप्शन घेतले. आणि मित्रांनो, कापूस पिकाची हार्वेस्टेडचा पर्याय जो आहे तो प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येत नाही, त्यामुळे ह्या तक्रारी कुठेतरी चुकीच्या झालेल्या होत्या. त्यामुळे या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय लक्षात घ्यावा, कापूस पिकाची विमा तक्रार ॲपच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही करतात त्यावेळेस स्टँडिंग क्रॉपच्या पर्यायाला नेहमी घेतलं पाहिजे. आणि यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी चुकीचे ऑप्शन घेतल्यामुळे या तक्रारी ज्या पीक विमा कंपनीकडे सादर करण्यात आलेल्या होत्या त्या कुठेतरी चुकलेल्या होत्या. यामध्ये शेतकरी यांना आपल्या पिकाच्या नुकसानीची तक्रार पीक विमा कंपनीकडे कशी करावी त्याबाबत माहिती नसल्याने अनेकांनी तक्रारी ह्या चुकीच्या केल्या आणि ह्या तक्रारी पीक विमा कंपनीने सरसकट बाधित सरसकट या तक्रारी रद्द केल्या, म्हणजेच या तक्रारी त्यांनी नामंजूर केल्या. आणि याच अनुषंगाने शेतकरी यांच्याकडून मोठ्या प्रमाणात राज्यातील शेतकरी यांनी कंपनीकडे पीक विमा कंपनीकडे दाद मागितली होती, कारण कोणत्याही प्रकारचे कापसाचे क्लेम विमा कंपनी कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात येत नव्हते. हे अर्ज सरसकट कंपनीकडून रद्द करण्यात येत होते आणि यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही हे जवळपास निश्चितच झालं होतं. आणि याच पार्श्वभूमीवर तालुका कृषी कार्यालय व जिल्हा कृषी कार्यालय यांच्या माध्यमातून विभागीय आयुक्त व विभागीय आयुक्त यांच्या माध्यमातून वरिष्ठांना या विषयासंदर्भात तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. आणि याच अनुषंगाने कृषी विभागाच्या माध्यमातून सर्व पीक विमा कंपन्यांना शेतकरी यांनी केलेल्या कापसाच्या विमा तक्रारी मंजूर करण्यात याव्या व कापूस नुकसान भरपाईचे सर्वेक्षण करून अग्रिम पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांना मिळावी या प्रकारचे निर्देश हे देण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना जे काही कापूस पिकासाठी ज्या काही शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरी रब्बी हंगामामध्ये पीक विमा भरलेला असेल आणि तुमचं जर कापूस पिकाचे नुकसान झालेलं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा पीक विमा तक्रार करू शकता. पीक विमा तक्रार करत असताना ऑप्शन जे आहेत ते व्यवस्थित घ्या. जर चुकीचे ऑप्शन घेतले तर कंपनी शेतकऱ्यांच्या तक्रारी सरसकट रद्द करतात आणि त्यामुळे आपण pik vima या योजनेपासून वंचित राहतो. तर शेतकरी मित्रांनो, ही pik vima संदर्भात खास करून कापसाच्या pik vima संदर्भात एक महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नेहमीच उपयुक्त माहिती व शासनाच्या नवनवीन योजनाविषयी माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह.